नाशिक जिल्ह्यात एक लाख अडोतीस हजार घरकुलांना मंजुरी. ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्या प्रभावी, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी व लोकसहभागासाठी राज्यात महाआवास अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत शासनाकडून बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देणे व पहिला टप्पा वितरणाचा कार्यक्रम प्रस्तावित करण्यात आला आहे. या निमित्ताने ग्रामस्तरावर विविध उपक्रम राबविण्याचे निर्देशित देण्यात आले असून नाशिक जिल्ह्यातील या उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिले आहेत. महाराष्ट्र राज्यात ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत शंभर दिवसीय महाआवास अभियान एक जानेवारी ते दहा एप्रिल या कालावधीमध्ये राबविण्यात येत असून या अभियानाअंतर्गत बावीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्यात वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देणे व दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम प्रस्तावित करण्यात आला आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्याला सर्वाधिक एक लाख शेहेचाळीस हजार चौसष्ट घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले असून राज्यात सर्वाधिक उद्दिष्ट नाशिक जिल्ह्याला मिळालेले असताना जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या तत्परतेने एक लाख सदोतीस हजार सहाशे तीस घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. दरम्यान यानिमित्ताने बावीस फेब्रुवारी रोजी घरकुल मंजुरी पत्र वितरण व पहिला वितरणाचा हप्ता वितरणाचा कार्यक्रम उत्सव स्वरूपात साजरा करण्यासाठी सर्व जिल्ह्यांना निर्देश दिल्याची माहिती जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक प्रतिभा संगमनेरी यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.